या विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झालेला आहे. त्यामध्ये बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर, के. सी. पाडवी या मोठमोठ्या दिग्गजाचा समावेश असला, त्याबरोबरच सदा सरवणकर, अमित ठाकरे, झिशान सिद्दीकी, नवाब मलिक, बच्चू कडू, राजेंद्र शिंगणे, राजू पाटील, यामिनी जाधव, अविनाश जाधव, हर्षवर्धन पाटील, बाळा नांदगावकर, माणिकराव ठाकरे, लहू कानडे, प्राजक्त तनपुरे, रोहिणी खडसे, केदार दिघे, शंकरराव गडाख, समरजित घाटगे, शहाजी बापू पाटील अशी अनेक नावं घेता येतील. आणि यांच्या व्यतिरिक्त देखील अनेक लोक या निवडणुकीमध्ये भले भले पडलेले आहेत. आता आपण हे लोक पडलेले जे आहेत त्यांनी आरामशीर घरी बसावं किंवा लोकमताने दिलेला निर्णय सहजासहजी मान्य करावा असं काही ठिकाणी घडलेलं आहे. पण काही जणांना मात्र अद्याप हे पटतच नाही की आपण घरी बसायचं आणि आपण विधानसभेत नाही. तर एक संगमनेरचे जे बाळासाहेब थोरात म्हणून आहेत, माजी महसूल मंत्री आणि थोरात, त्यांचा एक पराभव केलेला आहे एका तरुण मुलानं. तो त्यांचा एक जिव्हारी असा लागलेला आहे आणि त्यांनी ते बाळासाहेब आपले हे राधाकृष्ण विखे, सुजय विखे यांच्यावर सांगितलेलं आहे. आणि ज्या खताळ नावाच्या उमेदवाराला, आमदाराला निवडून दिलं तर ते हे राधाकृष्ण विखे पाटील यांचं हत्यार आहे असं त्यांच्या विरुद्ध म्हणलेलं आहे. त्यानंतर आपल्या भाषणात त्यांनी एक वेगळाच प्रकार सांगितला. ते म्हटले, मला रात्री झोपच येत नाही, झोपेत आलं या संगमनेरचं काय होणार, या कारखान्याचं काय होणार, मी जर नसलो तर हे रस्त्याचं याचं त्याचं काय होणार बाबा, मला काही समजत नाही, कारण माझ्याशिवाय हे कसं चालणार, किंवा अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं. त्यानंतर त्यांची एक कन्या होती, तर ती कन्या त्यांनी पण मध्यंतरी त्या विखेच्या विरोधामध्ये बरेच वक्तव्य केले होते. आणि एक धांदरफळा त्यांच्याच कन्येविरुद्ध त्या एक वक्तव्य मोठ्या वक्त्याने केलं होतं आणि त्याला त्याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हाही दाखल झालेला होता. तर त्या कन्याने परत सांगितलं की आता आम्ही आता राज्यसभेवर जाणार, आता आम्हाला काही इथं जमणार नाही आणि आमच्या बाळासाहेबांना आम्ही राज्यसभेवर पाठवू, अशा पद्धतीचा एक निर्णय त्यांनी केलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे 15-16 जे काँग्रेसचे लोक आले, त्याच्यानंतर शरद पवार गटाचे 10 आले, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे गटाचे 10 आले असे आमदार, आणि यांच्यामधून आता परत राज्यसभेवर कोणाला पाठवायचं, काय करायचं, त्याचा एक निर्णय व्हायचा आहे. तर एक म्हणजे हे लोक सत्तेशिवाय काहीच काम करू शकत नाही किंवा यांची ही घराणेशाही कायमस्वरूपी राहणार की काय असंच यामध्ये यायला लागलेलं आहे. आता एकंदरीत दृष्टिकोन पाहिलं तर आपल्या या मतदारसंघातील रस्ते, पाणी पुरवठा वगैरे जे कामं आहेत ते महत्त्वाचे करायचे, तिकडे लक्ष घालायचं, तरी पण मला पद मिळावं अशी त्यांची एक अपेक्षा असते. तर हे बाळासाहेब थोरातांनी एक त्यांच्याच मतदारसंघातील एक मोठे भक्त आहेत आणि त्या भक्ताच्या सल्ल्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील पुणे सोलापूर जिल्ह्यातील एका मोठ्या देवस्थानाला गुप्त नवस केल्याची चर्चा आहे आणि त्या संदर्भातल्या काही बाबी लोकांच्या समोरही आलेल्या आहेत. आणि त्यांनी असा नवस केला का आम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये म्हणजे एक हे कर की राज्यसभेवर आम्हाला जाऊ दे. आणि मग देवाला त्यांनी साकडंही घातलं आहे गुप्तपणे की बाबा म्हणजे त्यांनी काय नवस बोलले ते आपल्याला माहीत नाही, पण ते राज्यसभेचे का होईना पण खासदार व्हावेत असं साकडं त्यांनी घातलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये या आपल्याच मतदारसंघातील एका भक्ताच्या आग्रहास्ता तर आता आग्रहा खातर ते आता देवस्थानांना भेटी देत हिंडत आहेत. आणि त्यांचा जो पराभव झाला तो त्यांना थोडासा जिव्हारी लागलेला आहे. आणि मग त्यांनी एक खासदार व्हावेत म्हणून त्या देवाचं जे मूळ ठाणं आहे तर तेथे जाऊन त्यांनी साकडं देवाला घातलं आहे आणि मग त्या पद्धतीने त्यांनी तसा नवस गुप्तपणे काहीतरी बोललेला आहे असं काही ऐकावात आलेलं आहे. आता येथे ह्या सोलापूरच्या या एरियामध्ये राहणारे कुठले देव आहेत त्यावेळेस काही जरी नसलं माहिती, एवढी माहिती जरी नसली तरीही एक माहितीनुसार असं समजतं आहे की एक हे गणपतराव पाटील बापू यांच्या ते घरी गेले होते असं त्यावरून समजतंय. आणि त्यावेळेसच हे जिल्हा परिषदच्या ज्या सभापती होत्या प्रतापराव पाटील, वैशाली पाटील यांनी त्यांचं आदरातिथ्य केलं आणि तेथे काही थोडा वेळ ते थांबले होते असंही ते ऐकिवात येत आहे ते. आणि यामुळं आता या पद्धतीमध्ये हे देवाला नवस करून काही लोक शिर्डीला गेले होते, काही पंढरपूरला विठ्ठलाच्या चरणी लीन झालेले होते, पण ते जनरल झालं होतं. पण हे देवाला असे नवस करायचे की मला खासदारकी पण मिळू दे, मला एक कुठल्या परिस्थितीमध्ये राज्यसभेवर तरी जाऊ दे, माझ्या मतदारसंघाचं काय होणार आहे वगैरे सगळ्या ज्या बाबी आहेत त्या फार मोठ्या अचंबित करणाऱ्या आहेत. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हा जो भाग जर बघितला तर देवदर्शनाच्या नादी लागून आता हे येन केन मार्गे आपला एक पदाधिकारी म्हणून पद मिळवू पाहत आहेत. कारण ह्या लोकांना घरी बसणं किंवा लोकांनी घरी बसवलं ते त्यांना पसंत नाही आहे. कारण लोकांच्या विरोधात आणि लोक सांगतील आम्ही तसं करू, त्या पद्धतीने ते काय ऐकत नाही आहेत. म्हणून आता हे प्रत्येक जे पडलेले जे आता मी नावं घातले मतदारसंघ, या मतदारसंघामधील काही गंडाजोऱ्या, जादूटोणे किंवा एखादे काही भक्त किंवा कुठले एक तांत्रिक बाबा वगैरे यांच्याकडे जाऊन, तसेच काही ज्योतिषी, काही भविष्यवेत्ते यांच्याकडे जाऊन देखील काही उपचार किंवा कशा कशा पद्धतीने काय करता येईल, पुढं पद कसं मिळवता येईल, अशा पद्धतीने प्रयत्न बऱ्याच लोकांचे चालू आहेत असं ऐकवत आहे. तर आता या संदर्भामध्ये एक ही जी माहिती आहे ती आता यामध्ये कुणाचे म्हणजे व्यक्तिशः असं काही नाही आहे, पण ज्या पराभूतांची जी बाब झालेली आहे ती अशा पद्धतीची, म्हणजे हे लोक लोकशाहीला मानतात की नाही हा संबंध समजत नाही आहे. कारण लोकांनी तुम्हाला घरी बसवलेलं आहे तर तुम्ही घरी बसूनच 5 वर्ष काम करा चांगल्या पद्धतीचं. परत तुमच्याकडं पक्ष आहे, पद आहे आणि तुम्ही जरी माजी झालेले असले तरीही तुम्हाला त्यामधले अनेक प्रश्न आहेत, तर ते सोडवण्यासाठी देखील अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करून तुम्ही तो प्रश्न एक चांगल्या पद्धतीने सोडू शकाल. गावोगाव फिरा, त्याच्यानंतर प्रत्येक गावागावामध्ये जा. त्यानंतर त्यांनी एक वेगळाच प्रश्न एक निर्माण केलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे असं सांगितलं की कारखाना जरी लोक हे विरुद्ध पक्षाचे लोक ताब्यात घेतात की काय, हा एक प्रश्न पडला. तिकडं कुठं याच्यामध्ये काही शेडगाव हांगेवाडी वगैरे भागामध्ये काय प्रवरा कारखान्याचं किंवा तिकडच्या दुसऱ्या कारखान्याचं एक ऑफिस वगैरे आलेलं आहे, ते लोक आपल्या ऊसावर याच्यावर अतिक्रमण करीत आहेत वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा काही गोष्टी ते बोलून दाखवत आहेत. आणि आता ह्या निराशेपोटी ते अशा या मार्गाला लागलेले आहेत की देवदर्शन जाऊन हे करून ते करून. आता बघू कशा पद्धतीने. आम्ही तर त्यांच्या बाबतीत होतो, त्यांना एक मुख्यमंत्रीपदच मिळायला पाहिजे होतं, पण आता लोकांच्या पुढं कुणीच जाऊ शकत नाही. आणि लोक शेवटी सगळ्यात लोकशाहीमध्ये लोकश्रेष्ठ असतात, एक मतश्रेष्ठ असतं, एक मत महत्त्वाचं असतं, कारण एका मताने सुद्धा उमेदवार निवडून येऊ शकतो. आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो लोक बघत असतात. आपण या चॅनलला बघा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करून हे एक प्रश्न करून यावर कॉमेंट करा की या पडलेल्या ज्या आमदार खासदार हे आमदार मंत्री वगैरे जे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणही पडलेले आहेत, तर यांनी काय करायला पाहिजे ह्याच्या संदर्भामध्ये एक थोडंसं कॉमेंट पण करा, कारण त्यामधून देखील काही बरेचसे प्रश्न आपल्याला सांगता येतील. धन्यवाद. या चॅनलला ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.